वेळ आहे ना, म्हणजे पाया पडायला नको.
लग्न करून गेलीस की काय?
तू रडायचं नाही, आधीच सांगते. रड म्हणजे अजून. आम्ही तयारी केली आहे, साडी नेसली आहे. उगीच रडत बसेल. पॅन्ट पॅन्ट
तयारी करते, थांब, पहिले. आम्ही राहू
हा बघ, मेला आता तुडवलं असतं ना मी त्याला. आणि मी
हा, चार.
चार का पंधरा मिनिटात होणार अजून.
पंधरा मिनिटात तुझं जास्त उशीर करशील. पंधरा मिनिटं.
कापायचा दिना कुठे याला?
नंतर खाली उतरल्यावर घालूया आहे.
खाली उतरल्यावर घालू.
हा हा हे पण हे घालू थोडं.
मग इथं ठेवते.
निवेदन तरी निवेदन आता दाखवू आहे.
निवेदन.
म्हणजे दाखव.
हे बाराचं पाकिट नाही आणलेलं.
बार आणलेलंच नाही ना?
का माहिती ना वाटतं.
तुझ्या विचार.
स्वतःच हाताचा फोटो काढतोय.
आ, चकाचक लागले आता.
आरती बी ना करू आता.
हा मग.
चला पेटवा आता.
पेटो पेटो.
सगळ्यांका बोलव आधी.
आरती घेऊची साडे.
आरती करून.
हिरे
मुकुट शोभा शोभा चरणी पुढे चरणी जय देव जय देव श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना जय देव जय वक्रतुंड संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर. जय देव.
इकडे रे दिव्या पहिली कुठे आहे?
तुझ्या दोघांच्या भावाने ज्ञानी नातवंड
बोला बोला भाई जरा.
मान्य करून दे आणि असा वर्षावर्षी लोक आम्हाला सुख समृद्धी धंद्या व्यवहारात सर्व व्यवहारात सुख या सर्वांचे आरोग्यदायी तुझे राहू ही पूजा केल्यासारखं आम्हाला येत बस.
येड्या वाकडं चांगलं केलंय पांढरकर बाबा.
तुला मान्य करून घे बस आणि असाच येत जा प्रत्येक आनंद आनंदामध्ये.
येणारच तू, येत जा म्हणजे काय येणार ना. ठीक आहे.
एकच घे.
ते ते थांब, दोन दोन इकडे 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 या साईडला.
थांबतो, हे करतो फोटो चल शूटिंग करते. बाबू तिकडे या बाजू तिकडे जा. अरे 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 अरे.
नाही याचे दिप्या याचे दोन तीन ठेवून तुला उंबरला न्यायच्या इकडे तिकडे घेऊन जा.
गणपती बाप्पा आपल्या पाहिजे माझ्याकडे.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
काय त्याच्यातून नको आपण ते कापितो गजाला नको ते कापतोय ते.
दे मी कापते, दे मी कापते दे. अरे मी मोठ्या बिना कापते ते कापते दे दे दे.
हे पुढे ठेव, हे हे ना घरी मुंबईला घेऊन जाऊ.
दोन चार फळं कापते दे. तर भांडण होते आपल्या फुलांचं आहे ना, परडी.
याचा फुलावर कापून ठेवाय खाली.
थांबा इथे फुलावर थोडं काढ, एका दुसरं ठेव फक्त. थांब खाली.
नमस्कार, मी अमोल गाडे आपल्या सगळ्यांचा Gav Mazo Kokan या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो, आहे आज आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. गौरी आणि गणपती विसर्जन म्हणजे सात पाच दिवसात असतं ते विसर्जन आहे आज. तर आपला गणपती बाप्पा खाली उतरवला आहे आणि आता आपण जाणार आहोत, मिरवणूक काढणार आहोत. आता डी जे वगैरे आला आहे, ढोल वगैरे वाजवणार आहोत आपण आता. तर आता आपण निघूया थोड्याच वेळात. चारचा टायमिंग दिलेला, आता साडेचार वाजले आहेत, तरी पण अजून अर्धा तास निघायला लागणार आहे. तर बघूया आपण, तयारी चालू झाली सगळ्यांची निघायची. तर ठीक आहे, इकडे टोमणे मारणारे उभे होत माका इकडे.
ये देऊ.
माझा ब्लाऊज दिसता नाही रे.
फोटोशूट चालू आहे इकडे.
नाही माझं.
आम्ही जाणार आहे डान्स करायला.
डान्स करायला एक एकाने पाय मोडून घेतला आणि त्यामुळे एका पायावर नाचणार आता.
कोंबडी पळाली.
कोंबडी पाहिली.
तंगडी उडाली.
ए या.
ये सोनू पट- काय माहिती आता काय चालू जपता काय या?
विचारतय.
आले ना माझे फोटो.
मोरया.
जरा हात लावू जेव्हा.
दीपानाचं पण हात लावा. काय हात लाव, हात लाव, डोक्यावर पण हात लाव, हात लाव.
पुढे हात लाव.
हड, हड, हड. तो आला तर कुत्राने बघ मध्ये येतो दादा नाचतो.
तो का गेलो?
हळू आहे महेश, जरा खाली बसून हे कर. बस बस.
बघ.
थांब, बघ असं पाठीपुढे होता.
चला हे जे बंद करूया. हे सर्व येत आहे.
महेश, हे कर फक्त.
याच्याकडे जा, विजयाकडे जा.
हा.
हा.
नाही ना, बरोबर खाली फक्त वाकवतो लागेल तुका.
जरा जरा पुढे या.
थांब दादा, एक हे महेश. एकशे वीस वाला आणलं असं ढाम ढोम तिकडे असं आहे.
काय नाही, ते का पण नाही दोर.
वारगावाला आवाज होता. ह्या बघ काय ते थांबा. हे काय होता, इथं काय डेकमुळे सगळं वाचकलं.
वाटलं गेलो ह्या सांगायला घरावर. काय महेश? ती काय तकलीफच नाही आता.
साधारण काम नाही आता त्या.
अगरबत्ती पण लावे. थांब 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 थांब, दोन मिनिटं. काय हा काय देव? यो यो.
हा वाकडे आहेत ना फोटो टाक हे सगळे इकडे इकडे तिकडे.
तुका सांगतोय ना,
तू टाकणारच नाही बाबा, माहिती आहे. यो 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 म्हणतोय याचा विषय सोड, याचा विषय सोड.
माझ्याकडे त्याच्याकडे कशा वाट.
इथेच थांबा, इथेच थांबा, इथेच थांबा. बाबा. बाबा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंग रुक्माई वल्लभा भावे दुर्गा जय देव जय देव. सुवर्णाची कमळे वनमाळा गळा जय देव जय देव पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे दुर्गा जय देव जय देव. कार्तिकी भक्त जनयेती हो साधू जनयेती चंद्रभागे माझे स्नान हे करती दर्शन हेळा मात्र तया मूर्ती केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओ जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. जय दुर्गट भारी तुझ संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी शिवरी
करता तू दुःख हरता विघ्न विनाशक मोरया. संकट रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती तू गणनायक, मंगल मूर्ती तू गणनायक, वक्रतुंड तू सिद्धिविनायक, वक्रतुंड तू सिद्धिविनायक. तुझी आधारी आज पाच तुझिया दारी आज पातलो देई तीर्थ मजदाया. संकट रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. तू सकलांचा भाग्यविधाता, तू सकलांचा भाग्यविधाता, तू विद्येचा स्वामी दाता, तू विद्येचा स्वामी दाता. ज्ञानदीप उजळून आमुचा, ज्ञानदीप उजळून आमुचा,
बरा झाला तरी. Okay okay bye.
न्या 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 चला.
झालं झालं.
वतला नाही, वतला नाही, पाणी वतला. चला, ए, लाईनिंग घ्या, लाईनिंग घ्या तिकडे. ए काढा, ए काढा, काढा बाहेर काढा. चला, लहान लहान का सर्व काढा आता, सर्व लहान आहे. काढा काढा, चला. हे अजो विन्या, त्या पाण्याची व्यवस्था, पाणी पूर्ण तुंबलेलं आहे.
हा इकडे मोबाईल घेऊन जा.
हा, चला मोरया, चला उतर. मोरया गणपती बाप्पा
मोरया.
मोरया बाबा, मोरया बाबा.
कुठल्याही डुबकी मारायला.